बघू शकता मित्रांनो कसली साईज भेटली खेकडे, जबरदस्त साईज. वा, तर मित्रांनो रेकॉर्ड साईज.
बाहेर
अरे बाप, भरपूर आले आता जात्यात गेला का
एक
खेकड्याची नंबर एक दिसत आहे. तर मित्रांनो कसली झाली बघा, खतरनाक रेसिपी झाल्या दोन्ही पण.
खेकड्याची मस्त
ट्राय करणार आहोत भाकरी आणि खेकड्याचा रस्सा.
लांगे
नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Hira Fishing. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण फुल धमाल केलेली आहे. तर मित्रांनो आज आपण पहिल्यांदाच चालू आहे रात्रीला नदीची धार अडवण्यासाठी आणि आपण भन्नाट असे वाम आणि खेकडे सुद्धा पकडले आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आजच्याच व्हिडिओमध्ये आपल्याला खेकड्याची आणि वामाची दोन्ही रेसिपी आपल्याला बघायला भेटेल. तर ही रेसिपी आपली शेतामध्ये होईल. आणि आता आपण किती वाजले तरी आता, तर मित्रांनो आता पावणे दोन वाजलेत. आताच आपण नदीमधून आलोय मासे आणि खेकडे दोन्ही पकडून. तर बघू शकता आपण पूर्ण टीम आहे आपली आणि आज आपल्या टीममध्ये नवीन सुद्धा आलेत. तर बघू शकता
हाय गाईज, नवीन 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 हाय गाईज, हे बघू शकता
हा एक
हाय गाईस,
नवीन आलेला आहे.
नवीन आलाय
हाय गाईज, हाय.
हा तर आपला नेहमीचाच आहे.
हाय आणि हा सुनील आणि हा लक्ष्या.
हाय हाय गाईज, तो कैसे हो आप लोग?
तर मित्रांनो, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून
मित्रांनो आल्या आल्याच आपल्याला एक khekda भेटला. बघू शकता पहिली बोनी आहे.
ते व्हिडिओ बघला का ती? गाईज
बबलिया कामू.
हाय.
तर मित्रांनो बघू शकता थोडाफार आपण चिखल करणार आणि म्हणजे आता आपण एवढा बस होईल आपल्याला, जास्त काही चिखल नाही, सात आठ गोळ्या आहेत. तर आपण आता जाणार धार मारायला.
बबल्याचं तोंड
तर मित्रांनो आपण आता इथून ही धार अडवणार आहे आणि यातील जवळपास तो सुनील आहे तिथपर्यंत आहे ही धार आणि यामध्ये आपल्याला भरपूर मासे मिळतील. तर मित्रांनो बघूया जर आपल्याला आज नाईटला आपण, कारण पहिल्यांदाच आपण नाईटला आपण धार अडवत आहे, कारण आपण गावातल्या लोकांकडून बऱ्याचकडून ऐकलं की नाईटला धार अडवल्यानंतर भरपूर मासे मिळतात. म्हणजे जे नाईटला जे वाम मासे आहेत आणि इतर काही मासे आहेत ते चरण्यासाठी येतात. त्यामुळे आज आपण पहिल्यांदाच ट्राय करत आहे नाईटला. तर बघूया मित्रांनो, मिळाले तर नक्की तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आपल्या धारेमध्ये दगडी टाकले, पडशील बाळा. तर आता आपण चिखल लावूया. तो आपला चिखल आहे थोडाफार घेऊन आलोय आणि धार का जास्त मोठी नाही, फक्त याचा जो राऊंड आहे तोच मोठा आहे आणि येथेच पाणी साचून बसलेलं आहे. बाकी तिकडे जे आहे मोकळी धार आहे, म्हणजे आपण जाळी वगैरे लावून ठेवली आहे तिकडे. मित्रांनो एवढी पॅक झाली, थोडीफार राहिली.
सांबे.
तर मित्रांनो चांगली साईज निघली याच्यातून, बघू शकता. पूर्ण दगड काढले, शेवटी बबल्याने काढला. कोवापासून बघत होता त्याला. मस्त आहे ना रे.
खेकडा
गेला.
खेकडा
तर मित्रांनो बघू शकता दोन खेकडे निघले याच्यातून.
या कुठे उचलून बघ यार.
याची चांगली साईज आहे, याची चांगली साईज आहे.
जा रे. तेच काढ तेच काढ बा इकडं बी तिकडं काढ
तर मित्रांनो पाणी भरपूर कमी झालं आणि या या दगडाखाली काहीतरी वाजत आहे. बघूया मासा आहे काय खेकडा आहे.
थांबा थांबा, हे गोटा काढू दे.
तुमच्या घाई घाई मध्ये मग धार फुटायची. अबे निघले मरळ मरळ उड्या उचू चू.
अरे मरळ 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 पाण्यात जाते, पाण्यात जाते, पाण्यात जाते.
अबे यार
त्यांचं आहे, त्यांचं आहे. गेली बघा.
पकड ना,
सापडलंच गेलं ते. ते बाळाला जर कसं सापडायला सापडली.
पकडली.
हा काय विषय आहे का? अस्सी हजार
छोटी मरळ आहे, पहिलीच मरळ आहे आपली ही.
बडी साईज लागलं हिला बघ.
<laughs> हा.
ते पण हाताला लागला आता तिथं बळच.
पिंकी
अरे
अबे
अबे तोडू आला का?
तोडू नको तोडू नको.
हातात पडलेला पाहिजे हाताला.
बोलायला बघ तिने.
तर मित्रांनो आता मासे येणं सुरू झालंय, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आता आपण मासे पकडण्यासाठी सुरुवात केली, तर पाहू शकता तुम्ही
हलू नका पाणी.
मासं गांडीला मारायला.
ही आपण धार बनवली एक.
अबे
कुठे गेला रे?
म्हणून म्हणालो गोटी उचलून फेकाव.
ते तिकडे ते तिकडे गेला गेला गेला.
ठीक आहे, एक छोटा आहे, छोटा आहे ते.
रट्टे जरटे आला
मोठा होता. मोठा ना भूषण तो आपला ते खराब आहे.
नाही समजा
मेला, खतम झाला ते. येतो कुठं होता?
नसलं पायाखाली मारून
धरून वायर धर तोडशील बाय.
हे काढायला लागते.
काय झाटा करत नाही बाय.
इथे सोडू दे,
हा हो हो
बेला हात लावा बी जराशी इकडे वळत
या मायला याच्या.
ते कुठं बाजूला बोका उठतो जराशी बाजूला फेकून तिथे उडाले कुठे खेकडा
किती आहे का? हिंता मोठा हे बबल्या बाय बाहेर बे हिंता
हे घे घे.
त्याच्या खाली आला.
कुठं चांगली साईज भेटली, बघू शकता मामाजी.
मित्रांनो आपण
इकडे एक भेटला. <laughs>
मोठा बाहेर आहे
ले नाही हिंता आलं बे.
पडला बाहेर
नाही नाही ते इकडून टाकलेला
लक्ष मारायचं.
अबे हिंता हे किती मोठा बघ हे.
हो ते आला तिकडं आला
अबे इकडे इकडे
गेला का?
गेला.
अरे बापरे, जाते रे
जाऊ दे, ते गेला ते गेला.
पहिलं मग म्हणशील अजून मला
पळून.
त्या मायला सांग ना हाताने मार काला.
हे तर हे तर झोऱ्या कोणाकडे?
सूर्य वासू का?
अबे बॅटरी कडे ना तू.
काढू एकदा कुठं फेकून.
तर मित्रांनो झाली आपली सुरुवात आता वाम पकडण्यासाठी. मेलाय का? काय हात हात
अबे
हातान गाणं मारा.
खतम खतम.
थांब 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 माटे
हे घे.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, कारण आम्हाला खूपच कमी आहेत.
माटे जरा हात लागा ना बाळा पलीकडून वडे आला जराशी.
तर मामा बतावले
याला एकदा उभा करून टाकू त्याला.
हे चला हे चला हे चला गेला की गेला.
गेला ते चला
त्याच्यातलं काढा त्याच्यातलं काढा आधी त्याच्यातलं वामन काढून घ्या.
त्याच्यात काढून घ्या पहिले.
तर मित्रांनो आता जे आता आले यामध्ये बघू द्या किती मास वाम आले ते.
निघला ददळे ददळे आणि एकदा दहशत बघा
इकडं ह्याच्यात
आणि एक चांगल्या साईजचा आलेला आहे.
ना सोडायला.
अबे हात बी
हे काढून घ्या लवकर.
किती आले बेटे?
अरे बापरे, भरपूर आले आता जात्यात. म्हणजे आपण सुरुवात करूया. त्यासाठी आपण हे अगोदर थोडे काढून घेऊया.
काय काय अबे कसं काला काढायला बे
माय काय
घ्या पटकन.
एक झोरा दे ना,
तिकडे पलीकडे जाईल बरं.
झोरा कुठे माटे झोरा लावतो याला डायरेक्ट.
दोन हात धर बसला. काय माय पाय बे. कसं कसं पाय धरू. ए डेबा दाखव, हे ती दाखव.
तर यामध्ये पाणी थोडंफार साचलंय,
कुठं बाय बाहेर कुठं
तर बघूया.
बाहेर कुठं बाहेर कुठं
थांब ना इथं. हे दाखवू काय
गेला
गेला
बोकडूस
हा
या माटेला काय मरत नाही रे बाहेर एक बी खडका आहे ते पाहिजे.
हे दाखव बॅटरी.
तेच तर म्हणालो.
मोठा
हा वायर आपल्या का हाय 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 बे.
ही
हा
गेला का?
एक घे
खेकडा आहे तो, खेकडा.
हे घे, याच्यात.
इधर इधर ए कोण आहे?
एक होता ना
ए इधर ए खेकडा इधर इधर ए
टिनिंग जा बाहेर सर सर हो ना.
सासरा बाहेर घेऊ रे.
अभि हिंगता गेला
गोळबिया पाय काढून दे कुठ पाय काढ.
अबे खेकडा आहे बे बबले इथं.
गेला का?
मागून गेला होता.
अबे एकटा आहे ना मोठी शाई हिंता ना मी माझ्या पाया पैसे खेकडा आहे, एक हातात धरला एक.
तिथे तिथे पायाकडे चालला एक.
अबे कोणी कोण कोण चालले बे खेकडे.
अबे हे हे हे
खेकडे भरपूर आहे ते खाली,
चला बाहेर तिकडे ही बाहेर.
गोटे काढून फेकू दे पहिले.
छोटा.
अबे डसला मी हो मी ते बी बाळा
चल धरत फेक दे.
आ
वायर आहे बे इथं.
अबे हे पाय माटे हे कसा पला
मित्रांनो बघू शकता चांगली साईज आहे.
येत तशी आहे म्हणून हे गोटा उचल. ए, पली- पलीकडे मार, पलीकडे
हे
इकडे इकडे बनत नाही.
मस्त साईजचा सापडला.
तुझ्याकडे जराशी मार, मग नंतर इकडे उचल जा.
लई जड आहे गोटा माटे.
इकडे ये, इकडे मार. अबे
त्यापाशी
याच्या खाली आहे
झटके मारा, झटके का ना मारा ना मी.
हा खेकडा आहे.
खेकडा खेकडा नाही, वायर आहे मोठा माहिती नाही.
मी इकडे त्याला होत हम्म
त्यांना आला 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 उठ पाकड बोल
हिंगता खतम.
जळी बाबा त्याच्या एवढं खाली
इकडे आला, इकडे आला.
हिंगता हिंगता तो डबल आला त्या पायाकडे आला.
आला आला माटे आला ना पुढे उचू अबे चू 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 इकडे ये.
हा
उठ पाकड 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 पाकड.
हे तो पायापाशी आहे,
हे पायाखाली आला मी हे चला धारी जाऊ
हे आहे.
खतम झालं. थांबा धरू दे ना मला मग जाऊ दे ना आता धारीच जाते आता मी.
काय बसला नाही बसला थांब.
अरे धर मग
तर मित्रांनो बघूया अजून एकदा थोडेफार वामा आले, मासे आलेत का यंदी. छोटे छोटे दिसत आहेत का आहेत की नाही? अरे आला की रे,
ये आला
मोठा मोठा रागाटाक
भरपूर वामा आले आणि छोटे छोटे मासे सुद्धा आले.
खजाना आला खजाना.
बाळा बाळा झोरा घे झोरा घे जवळ
घ्या,
माझ्याकडे थोडं आहे.
कोणाजवळ सणकण घ्या.
इकून इकून बे. अबे खेकडा फेकडा
मग तिकडे टाकू दे.
मस्त आले यावेळेस पण. छोटे छोटे मासे सुद्धा जास्त आले आणि वामा सुद्धा आले. मित्रांनो मळे सुद्धा आपल्याला डेंडे सुद्धा भरपूर मिळत आहेत.
नेला.
विषय का? अबे सुटला सुटला सुटला. हे धर, हे धर. हे तर धरणार रे.
घे, छोटे छोटे आले अजून.
कसं करावे का खायला ना आपण याला.
थंडी वाजाली काय लक्षा?
नाही.
काय सुटर घालून आहे उगं फिरायला, अंगाला हात पुसायला मग ही वाजायला मला.
हा
हातवाला करायला चालू आहे रे.
हो ना, काय वेळा करायचं बोली.
खपके आहे, खपके आहे.
हा
अरे मा मरून गेला बे ते सगळा.
मरला नाही.
त्या धरण लवकर जाऊ दे नको त्याला.
अरे ते डसत नाही ते.
माझ्या देशात कडक आहे, कडक आहे, कडक आहे.
थांब थांब थांब. ए, त्याचं- अरे बाप रे, मी रट्टे आहे का रे?
गेला.
बाय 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 म्हणलं ना, अजून एक निघला.
हा ना दस.
ते जाळीतच चालला ना त्याला मार म्हणून.
वरी येऊ लागला ते.
माझ्या खाल्लं की गेलं.
हे घे रे झोरा टाक, हे घे बघ.
सरपा सारखा आहे की.
अबे वरी जाऊ नको, वरी जाऊ नको, वरी जाऊ नको, वरी जाऊ नको. ए खेकडा घे.
इकडे बघा.
पाणी चालू करा.
हम्म.
टाक ना.
राहू नका बरं. मायला बाहेर असेल बे.
काय होतं
काय होती की पावर रे गेल.
इकडं
मैया की पकडला.
बघ बरं, यामध्ये किती आले
खेकडा बोलू रे मोठा.
साईडला की.
आले बी बाहेर फिरायले दोनच्या खेकडा खेकडा भावाला ना दोन दोन आले.
दे माटी माटी दोन दोन तीन तीन.
दोन
वा वाम आलंय की.
दाबला काय
हे ना, चांगली साईजची वाम आली नाही एक.
हम्म.
बबली तर आपण बघूया. खेकडा धरून बे, खेकडा धरून आधी.
सांगणार बाबू माया का सांगतो.
पकडा.
गेलं मग.
एक एकदाच टाकून द्या ना.
ए बेटा जा बॅटरी दे रे.
हम्म.
हे धरा ना खेकडा मग.
ते धर, खेकडा धर जवळ. ए काऊन भियाला रे बाळा?
कचकन धरलं मला मायला. ये लक्ष आला आला. कुठे गेला बी ते? वरी गेला वाटते. भोकडाच गेला ना मी ते.
हे बाहेर बघ. ए मिनिट जाई किती.
हम्म.
किती किती
बे धाबे
वा, तर मित्रांनो रेकॉर्ड साईजचा भेटला खेकडा, बघू शकता कसला आहे,
ते मयात खा- ब- बघायला बघायला लावला बोकाला बरं मया.
जबरदस्त आहे.
तो मायला ते बार काय खेकडा कोण म्हणे बार काय म्हणून.
हे शिवाय देऊ नका, उचल. बघू शकता मित्रांनो कसली साईज भेटली खेकडे, जबरदस्त साईज.
कुठं घातलाय
गब्बूर अबे आला आला बाटे उठ.
थांब,
अबे इकडे आहे बे त्या. मारला मारला मारला. म्हणजे तो थेसर का फाडून बजाला ना त्या माया बाप
हा बस झालं बस.
दोन तुकडे झाले तुझं.
काय विषय आहे का? मोक्कर माणूस हा.
तिकडे बॅटरी कोण दाबायला?
काय विषय आहे का?
कुठं काय बा शेकुडा आहे की
कोण मारली बॅटरी?
झोरे कुठे आहे बे? झोरा आणला की नाही रे मोठा?
गेला ते तिकडे.
डबल पकडलं मारायचं तिथं.
बोका दाबला.
पकडा नाही, पकडा.
काटा बुडला.
डसला का मला डसला?
थांब इथे करा तुला येता.
ते घालते ते.
काठी दाब दुसरी अजून.
अबे घातला ए काढ ते काठी काढ.
काठी मार दुसरी.
आहे त्याच्यात खाली बे.
ए तसे बोट टाकशील तोडून.
खाली तुझ्या बोटा.
थांबा बे मारशाल. इथं मुलगा इथं गोटा उचल ना, गोटा उचल.
अरे
थाप घाल तुला. गोटा उचल ना बे.
आता सांग त्याच्या तुला माटी घालते.
निसटले निसटले एक दोन तीन निसट निसट निसट.
बारका वायर आला असेल आता हे.
बोला आहे मोठं आहे. नाही, कोणा-
जाईल जाईल, टाकून दे झोऱ्या झोऱ्या टाकून दे, जाऊ दे.
फिरायला आला ये ये पॅन्ट काढायला.
अबे ते काय
इथे गेला ते. तिकडेच गेलता, तिकडेच गेलता.
काय बाहेर
खेकडा होता मोठा होता.
अबे चापला ना बे.
खेकडा होता इथं चालता इथं चालता.
तर मित्रांनो थंडी एकदम जबरदस्त पडत आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण अशाच प्रकारची विस्तू वगैरे शेकडू वगैरे केली, कारण नदीमधून आल्यानंतर पाय एकदम गार पडून गेले होते आणि आता सर्व पण शेकल्यामुळे जराशी बरं वाटतंय, कारण आपण गाड्या घेऊन आलो होतो नदीला. तर मित्रांनो बघू शकता
हे मोठे दात मग.
तिसरा टाक
हे काय बांधलेलं?
अबे त्याच्यात एक आहे, त्याच्यात आहे एक खेकडा.
खेकडाच आहे त्याच्यात बी. आमच्या झोऱ्याच नव्हता तो.
याच्यात कशा धाप्या येतात भाई माटे आता, याच्यात कशा धाप्या येतात भाई,
खेकड्यात खेकडे खेकड्यात खेकडे आहेत.
अबे दस्ती का नाही ती दस्ती का नाही.
मरोळ बे मरोळ आहे त्याच्यात माटे,
आम्ही जास्ती काढून घ्यायची नाही.
कशा धाप्या येतात भाई याच्यात आता. या पाय
माटीची घळघळ माझी.
काजी
आमच्या दस्तीमध्ये एक आहे बे.
खेकड्याची एवढ्या.
मी कडक डक ना ती.
आणि वामा सुद्धा पकडल्या तीन चार किलो, जवळपास पाच एक किलो आहेत.
एक एक दीड दीड किलोच्या आता वायर आपल्याला. मला देऊन टाक एक किलोचं वायर जाऊ दे.
तर मित्रांनो आता आपण करणार आहे रेसिपी. तर आता आपण खेकड्याची आणि वामाची दोन्हीची रेसिपी होऊन जाईल. आणि बाळा रेगमलनं घासतोय मासे.
पाणी टाकून यायचं बस.
हा.
तुझी लांगी हाणली मायला रात्री.
कान तोडली माटे, कान तोडली माटे ते
याचीच खाली का?
काय थांब त्याच्यात करू टाकू दा लिंबाचा पाल टाकू दा लिंबाचा पाल
कडू पाणी लागते बे.
कडू डगरात या मायचा दाजी तुमच्या बहिणीला फुकट.
लिंबाचा पाल टाकू दा.
उलटे व्हायसारखं पाणी आहे पण गोड गोड. हे लांग हे तर काढायचं बी याच्यावर. नरगी
एक दोन खेकडे तीन चार खेकडे.
मला तिला एक
हाय तर मोठे आहेत की नाही?
तर मित्रांनो बबल्या करतोय बारीक वाम.
जिवंत त्याचं पोट फाडलं तरी.
मागून बघ.
तर मित्रांनो आपण आलोय शेतामध्ये. आता आपण सर्व साफ वगैरे केलंय आणि पाहू शकता आपण खोपेमध्ये आहे आणि आता करणार आपण रेसिपी. तर तिकडे बघू शकता आपला जो माणूस आहे दोन चुली मांडत आहे, म्हणजे आपल्याला खेकड्याची आणि माशाची दोन्हीची रेसिपी करायची आहे. तोपर्यंत आपण साफ वगैरे करून फर्स्ट क्लासपैकी घेऊन आलोय पाणी वगैरे.
गारगोडी काय पाठी
बसते का? कढई आहे आपल्याकडे, कढई खेकडे खेकडे आहेत ते आपलं कढईमध्ये बनवायचे आणि रेसिपी जे भाजीची आहे ते माशाची ते आपल्याला भगुन्यात बनवायची.
आणि गेले रे
तर मित्रांनो हे आपले मासे भरपूर आहेत आणि जास्त वेळ जास्त लोकंसुद्धा नाहीत आपल्यासोबत. जे जे मुलं होते त्यांना घरीच देऊन टाकले आणि आपण घेऊन आलो आहे शेतामध्ये. मित्रांनो आपण मसालेसुद्धा भरपूर घेऊन आलो आहे, बघू शकता. आणि आता करणार आपण फर्स्ट क्लासपैकी रेसिपी. विस्तू वगैरे झाला आहे आपला आणि तिकडे सुनील करतोय. आणि हे आपले वाम आहेत आणि हे खेकडे आहेत, बघू शकता.
पाच. हा
हम्म, पाच चपात्या लागतील.
इकडे इकडे सटकुता बघून फिरून वरी.
पेस्ट घेऊन ये रे, पेस्ट
पळी दे.
अजून टाका अर्धी. हे घे, याच्यातली घे अर्धी.
हे हे हे
हा प्रिया मसाला आहे. हा बस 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 बस.
बस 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 बस.
हा सुहाना,
मसाला
हाय तलीम बरं ये
हा कोणता मसाला आहे?
गरम मसाला.
अरे किती नाही दोन चालेल एक रुपये
सावजी एक रुपयावाली पुडी आहे, ते एक्स्ट्रा घेऊन आलो आहे आपण.
चव मारते जरा
अर्धीच टाकते. तर मित्रांनो मिरची पावडर येईल वरून.
टाकून दे.
हा बस
आणि सगळं उरलं.
टाका.
टाक. तर मित्रांनो आता येतील आपल्या माश्या.
आता मार,
हा
आता मार, काढू नका. मारते पहिले, मग एकदा सगळं मिसळते.
काय मारू?
दोन्ही मारणार.
घे ना, खालीवर करून घे ना आधी. वरून मारता येते रे ते, खालीवर करून घे.
बदल. हम्म मग टाक, मग टाक. टाकून देऊ दोन्ही.
खोबरा आहे का?
हो बरं. अबे कागद कुठे आहे तुमचा? कागद बस रे बस, तिथे खाल्लं कसं वाटेल.
नंबर एक झालंय. आता याला आपण शिजू देणार, जास्त रस्सा वगैरे करणार नाही कारण आपल्याकडे दोन दोन रेसिपी आहेत, खेकड्याची सुद्धा आहे.
अरे ते लाकडं दे तुला इथे.
टाकून दे सगळं
बस.
खाल्लं करा.
अजून वाटते.
शिजाय पुरतं तर बे स्पीकर
तर मित्रांनो आता आपण येथे खेकड्याची करणार बेस्टपैकी.
बघ बसते की नाही
तर हे आहेत आपले खेकडे.
खाली वरी व्हायला.
तर मित्रांनो आता आपली खेकड्याची रेसिपी होणार आहे या चुलीवर.
बोल ना बाळा.
अबे
टाक ना टाक ना मा टाक ना टाकून दे.
गरम झालं का रे?
हे मीठ टाक जरा
ए, अबे उतरो उतरो उतरो.
त्याला कसं उतरू होता? धरला नाही का?
गरम तेल झालं अच्छा
हम्म
टाक. आता काय करणार, टाक जवळ. एकच आहे का? प्रिया प्रिया
हे हे ते
त्याच्यात आहे, याच्यात आहे अजून.
नाही रे, अर्धीच आहे.
हो प्रिया.
अबे पळी मागून टाक ना पळीला अर्धीतून अर्ध्यातून पळी जर मागून खालून टाक.
चला खालीवर कर, खालीवर कर.
अशी वन साइड पळी घाल रे. हा
ते प्रिया टाकून दे.
प्रिया टाकतो. प्रिया प्रिया ओ प्रिया, ये तुमने क्या किया? तर माल मटर सांगता तू
अभि सांग
मित्रांनो यावर सुहाना राहिला होता मारायचा उखळीमध्ये, आणि तिकडे khekda fry होत आहे.
एकाच पण टाक होता. हे मसाला कोणता आहे?
माटे चटणी घेणार, माटे चटणी जरा दे.
एक नंबर फोडायला एवढा मसाला इकडे. ते मसाला टाक, मसाला टाक, मग वरून चटणी सोड.
कशी पुढता?
मसाला तर तर बाकी अशी हळद मग बाकी
हळद मार पहिले, हळद मार.
हळद मारली नाही का?
हा हा
सावजी टाकून घेऊ.
सावजी
हळद
हम्म
तेवढी जरा माटे खेकड्यात मजा टाक जरा, नरम होते.
हा, बस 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 बस, जास्त नको हळद, उरट होईल नाही तर.
फेकल्यात मग नंतर टाका. अच्छा टाकली हळद.
टाकली.
दिसून गेली तू.
हे काय म्हणते त्याला? आप्पा आप्पा स्वामी.
आप्पा
अर माइको गोट तेरी सेवा करेंगे हो मेली.
सगळं पळीचा बापू हलवा कालवा मामाला बोलवा.
अजून किती राहिले मसाले? झाले का?
एकच होता ते टाकून दिला आता सध्या.
चटणी राहिली
चटणी तो ना मग वरून येते
चटणी वरून सुहाना मारता येते, आणि खोबरं आणि डाळ नंतर वरून घेता येते.
पावडर, चटणी पावडर,
चटणी पावडर. चटणी जास्त होईल ना?
नाही, पाच पाच रुपये.
बोलवलं आणली ना आपण. हे वरून टाक. झालं का? थकून देऊ नका रे कागद.
तर मित्रांनो आता आपल्या खेकडे येतील यामध्ये.
त्यावर ना माठ होई आपण.
बेस्ट कर त्याला आता बॉईल मिक्स.
हा बदल राहू दे, उतर.
<laughs>
अरे कच्चं खायचा विचार आहे का तुला?
मकार माणूस आपण बोलू.
काय नाही, कोरोना व्हायरस, तिसरा कोरोना व्हायरस.
हे माराल कोथमीर
हम्म आहे माशावरती कोथमीर.
बाळा तिकडून लावतो, जाऊ दे.
लागू लक्ष लाव. बस झालं आम्ही.
बस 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 बसू दे, बसू दे.
गवत आलं याच्यात, गवत आलं माटे थांब.
हे झालं असेल ना,
खेकड्याची नंबर एक दिसत आहे. <laughs> काय झालं रे?
बस झालं मग.
आणि मित्रांनो आता शेवटचे राहिले खोबरा
डाळू
आणि डाळवर राहिले, तर खोबरं मारून घेऊया आपण वरून.
तसंच झाकून ठेवून द्या आता.
आणि डाळवर राहिले थोडं,
टाकलं नसतं तर कामात झालं वाटा, घरून बेसन घेऊन आला.
म्हणजे आपण येतच कुठलं आहे, घरून आणलं नव्हतं कुठून.
हॅलो मित्रांनो, पाहू शकता जरा जरा नमक मारायला वरून.
छे
अरे हो, मीठच मारत
पाणी घेऊन ये बघ जरा.
बघा मग मारून खातो. सोडू दे रे बाबा, उकडते लवकर.
टाकून दे.
मोठ्या अंड्यावर यायला की
मला खेकड्याची कडे मस्त होते.
तर मित्रांनो कसली झाली बघा, खतरनाक रेसिपी झाल्या दोन्ही पण.
खायला चौक पाच.
बरं खेकड्यात मार बरं याच्यात तुम्ही.
कसं झाली बाळा?
हा पिसा.
हा तर मित्रांनो आपण पहिले खेकड्याची ट्राय करूया. रसा पण नंबर एक झालाय.
एकच नंबर झाली.
हा
माझ्याकडे मार जराशी. तरी तरी मार, तरी तरी मार.
लागी नाही का कधी
त्याला दे, बबल्याला दे आधी. बबल्याला दे.
काय द्यायचं? लिंबू फोडले का रे? हे फोडवर ट्राय करणार आहोत भाकरी आणि खेकड्याचा रस्सा. नंतर आपण ती चपाती सोबत आहोत राईस आणि राईस सोबत आपण खाऊया. कसं झालं रे बाळा?
माझा
नंबर एक.
एक नंबर मित्रांनो, बघू शकता.
कांदा खाता मित्रांनो, कांदा.
लांगे.
मित्रांनो पहिल्यांदाच एवढ्या भयानक रेसिपी झाल्या आपल्या आणि एकदम नंबर एक दोन्ही रेसिप्या बघू शकता. कारण आपण मसाले विसाले भरपूर आणले होते आणि आपल्याला जवळपास आता टाईम झाला जेवणाचा अकरा वाजले, कारण आपण दोन वाजता घरी आलो होतो. हेच मासे फ्रीजमध्ये ठेवून फर्स्ट क्लासपैकी बनवली रेसिपी.
हात धुवून घेतलं लिंबानं त्या.
कसं झाली अन्या सिन्या?
एक नंबर. खायला खायला एक नंबर.
तर मित्रांनो आपण वामाची ट्राय करून बघूया.
आता म्हण.
सजली पण मित्रांनो नंबर एक वामाची रेसिपी बघू शकता, नंबर एक झाली ही पण रेसिपी. तर मित्रांनो खेकड्याची रेसिपी आपली जास्त रस्सा होता कमी केला होता, तो संपून गेला, थोडेफार खेकडे राहिले आणि वामाची भरपूर रेसिपी उरली. तर आत्ता आपली गँग जाणार आहे ट्रॅक्टर भरण्यासाठी, तर संध्याकाळी त्यांना अजून काम देतील. भरपूर भाजी आहे आणि नंबर एक झालेली आहे.